उच्च जातीचे नाव काय? इयत्ता आठवीच्या सराव परीक्षेत विचारण्यात आलेल्या या प्रश्नामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांचं शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी यवतमाळ जिल्हा परिषदेने टार्गेट पीक ॲप ही संकल्पना राबवली आहे. यामध्ये प्रश्नपत्रिका तयार करण्याचं काम एका संस्थेला देण्यात आलंय. ती संस्था पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांकडून सराव प्रश्न सोडवून घेते. याच एका सराव परीक्षेत आठवीतील प्रश्नपत्रिकेत उच्च जातीचे नाव काय असा वादग्रस्त प्रश्न चार पर्यायांसह विचारण्यात आला. यानंतर शिक्षकांसह अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत जिल्हा परिषदेने संबंधित संस्थेला नोटीस देत खुलासा मागितला आहे.
एन सी आर टीच्या इयत्ता आठवीमध्ये सातव्या क्रमांकच्या चॅप्टरमध्ये महिला जाती आणि सुधार या धड्याच्या बेसवर तो मतितार्थ असलेला प्रश्न विचारला होता. परंतु आपण सर्वच मान्य करू शकतो की अजिबात त्या प्रश्नाची लँग्वेज आणि त्या प्रश्नाचा ठेवण ही स्पष्टपणे चुकीची होती. त्यासाठी सदर संस्थेकडून आपण लेखी एक्सप्लेनेशन मागवलेलं आहे. त्यांच्या लेखी एक्सप्लेनेशन नंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.